जालगावमधील श्रीरामनगरमध्ये आहोत. जयंत विनायक अभ्यंकर सर यांच्या घरी आपण आलोय.
विनायक कंपनी.
अपारंपरिक ऊर्जा याचा वापर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केला आहे. संपूर्ण घर हे त्यांचं सोलर एनर्जीवर, सौर ऊर्जेवर चालतंय. आपण अभ्यंकर सरांकडून जाणून घेणार आहोत आपण नक्की त्यांनी हा प्रकल्प कशा पद्धतीने राबवला आहे. सर, आम्हाला सांगा की ह्या तुमचा प्रकल्प राबवताना तुम्ही ह्या सौर ऊर्जेवर तुमच्या घरातले काय काय इक्विपमेंट चालतात आणि कशा पद्धतीने खर्च आला आणि किती वर्ष त्याचा वापर करतोय.
सांग. पहिल्यांदा ज्यावेळेला MSEBचं बिल जास्त यायला लागलं त्यावेळेला मला प्रश्न पडला आणि त्याच्या पलीकडे जाऊन बोलायचं तर देवपूजा करताना सुद्धा MSEB गेल्यानंतर 4 वेळेला उठायला लागायचं, प्रॉब्लेम व्हायचे. म्हणून म्हटलं काय करूया, इन्व्हर्टर बसवूया बस. तर आमचे ते म्हणाले नाही, तुम्ही सोलर करा. म्हणून त्याचा मी स्टडी करायला सुरुवात केली. यूट्यूबवरचे व्हिडिओज वगैरे संपूर्ण बघितले, टोटल स्टडी केला. माझी रिक्वायरमेंट किती आहे रोजची, 120 युनिट पडत होती, कारण म्हणजे माझ्या दिवसात 4 युनिट, मग 4 युनिट माझी जनरेट व्हायला पाहिजे, मग किती बसवायला लागेल मला, तर त्याचं कॅल्क्युलेशन करून मी 1.5 kVची सिस्टीम बसवायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे हे केली. अर्थात हे तुमची याची नाही आहे, ऑफ ग्रीड आहे, ऑन ग्रीड नाही आहे, ऑफ ग्रीड केलेली. तर साधारण 1.5 लाख रुपये खर्च आला त्याला. म्हणजे क्वालिटी मटेरियल वापरलं तर, नाहीतर लोक तुम्हाला 60,000 सुद्धा करून देऊ शकतात, पण त्याची गॅरंटी नाही.
ह्याच्यावर घरातली कुठली उपकरण?
सांगतो आता म्हणजे आता हे काम रोजचं 4 युनिटचं माझं हे जनरेट होतं याच्यावर.
हां,
मला घरात म्हणजे आत्ता माझ्याकडे संपूर्ण A to Z सगळं सोलारवर आहे. पंप जो 2 HPचा आहे तो सुद्धा मी सोलारवर ऑपरेट करू शकतो, फक्त मी डेली करत नाही, मशीनला लोड द्यायचं नाही म्हणून. पण MSEB गेली आहे, मला आत्ता गरज आहे, मी ऑपरेट करू शकतो. बाकी सगळं आता 2 HPचा पंप झाला म्हणजे बाकी A to Z सगळं आलंच आहे. त्यात फ्रीज, गिझर नाही त्याच्यामध्ये, कारण तो 3000 वॅटचा असतो. बाकी मिक्सर आहे, म्हणजे सगळं A to Z, मला प्रॉब्लेम येत नाही त्याचा काही. आणि साधारण आणि बोलायचं तर याला मेंटेनन्स काही नाही आहे. बॅटरी फक्त आपण व्यवस्थित पाणी घालणं हे केलं तर होतं. आता याला मला 3 वर्ष झाली.
3 वर्षात मेंटेनन्स शून्य.
का मेंटेनन्स म्हणजे फक्त बॅटरीला पाणी टाकायचं, बाकी काहीच नाही. त्याला पॅनेलला यायला त्याला काहीच नाही. आणि
आणि हे बसवायच्या आधी तुमचं बिल किती येत होतं?
माझं 1200-1400पर्यंत येत होतं, 1500पर्यंत.
1400 येत होतं. आणि बसवल्यानंतर
आत्ता आता 500 ते 600 येत आहे, कारण माझा गिझर त्याच्यावर आहे आणि दोन रेजिस्टर पंपही त्याच्यावर चालवतो मी MSEBवर.
नाही साधारण
त्यामुळे रोजचं 1.5 युनिट माझं MSEBवर जातं. त्यामुळे 30 दिले 45, 50 ते 60 युनिट महिन्याला माझे पडतात. पण बाकीचा आता प्रॉब्लेम नाही.
आणि आणि तुम्ही प्रश्न विचारा तर मला उत्तर अधिक देता येईल.
असं सगळा सगळीकडचं आहे. हा, नाही, आपल्याला एवढंच अपेक्षित होतं की साधारण याला आता 3 वर्षापूर्वी तुम्हाला 1.5 लाख रुपये खर्च झाला आणि हां.
हां, 1.5 लाख रुपये म्हणजे मी त्याचा हिशेब काढला आहे. तुम्ही जेवढी सिस्टीम बसवाल त्याला पर वॅट 100 रुपीज घ्या, पर वॅट 100 रुपीज, 1.5 kV 1.5 lakh.
हे ह्याला सबसिडी वगैरे असा काही विषय घेतलेला तुम्ही नाही?
नाही, ही ऑफग्रीड आहे.
हा अपग्रेड. हां.
हां, सबसिडीच्या फंदात मी पडलेलं आहे मुळात का की ते सगळे लाँग प्रोसेस आहे, MSEBकडे अर्ज करा, ते देतील तो कॉन्ट्रॅक्टर वगैरे, अशा सगळ्या पद्धती आहेत त्याच्या. त्यामुळे मी म्हटलं, आणि ती मला एक त्याच्यात शंका अजूनही आहे त्याची की आपण ज्यावेळेला ऑफग्रीड घेतो, ऑनग्रीड घेतो, त्यावेळेला आपलं जनरेट झालेलं सगळं MSEBच्या ग्रीडमध्ये जातं, म्हणजे आपल्याला बॅटरी बसवता येत नाही. आणि बॅटरी जर बसवली नाही तर दिवसा तुमचा प्रॉब्लेम येणार नाही, पण रात्रीला लाईट गेला की काय,
बरोबर, बॅकअप नाही.
हा मोठा प्रॉब्लेम आहे त्यातला ऑनग्रीडचा. दिवसाला नाही अडचण येणार कारण सूर्य चालू आहे, पण त्यामुळे आणि खरी गरज आपल्याला रात्रीच्या ज्या वेळेला लाईट जातो त्यावेळेला जाणवते, म्हणून मी मुळातच म्हटलं ऑफग्रीड बसवायचं. म्हणजे हा एक ड्रॉबॅक त्यातला माझा.
आणि पावसाळ्यातला
हां, पावसातलं सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा मला खूप शंका होती. मी बाहेरगावी जाताना सुद्धा MSEB charging द्यायची सोय ठेवलेली आहे त्याला, MSEB चार्जिंगची सोय ठेवलेली आहे, कारण पावसात 2-3 दिवस जर सलग पाऊस पडला तर आमचं जनरेट होणार नाही, मग MSEB charging देतो मी त्याला. पण चार्जिंगचा खर्चही जास्ती होत नाही तो बघितला तर, म्हणजे त्यामुळे बिल वाढत नाही. तर आता असं माझ्या निदर्शनाला आलं आहे की साधारण ढगाळ वातावरण ज्या वेळेला असतं त्यावेळेला सर तो 60% जनरेट करतो. म्हणजे हल्ली आता मी बाहेर जाताना पावसात सुद्धा MSEB charging दिलेलं नव्हतं, साधारण 60% जनरेट करतो.
आणि एक असा लोकांचा समज म्हणा, गैरसमज आहे की
म्हणजे माझाही हा गैरसमज होता की पावसात काय होईल.
नाही, याला आपल्याकडे माकडांचा त्रास खूप आहे, तर ह्याला त्याच्यापासून काही धोका उद्भवतो किंवा असं काही तुम्हाला?
खरा म्हणते असं म्हणतात, पॅनेलची माहिती जी मी वाचली त्याच्यावरून की याच्यावर तुम्ही उडी जरी मारली तरी काय होणार नाही अशा प्रकारचं त्यांचं हे आहे. पण आपल्याला जर पाहिजे असेल तर त्याच्यावर आपण मोठे ह्याची जाळी मारू शकतो.
जाळी मारू शकतो. अंदाज. धन्यवाद, चांगली माहिती मिळाली.
Thank you.